केंद्र आणि राज्य शासनानं राबवलेल्या स्वच्छता अभियानाचा श्री क्षेत्र नृसिंहवाडीत बोजवारा उडालाय. येथील ओतवाडी भागात जवळपास साठ लाख रुपये खर्च करून अद्ययावत स्वच्छतागृह बांधलं. मात्र गेल्या नऊ महिन्यापासून येथील स्वच्छतागृह कुलूप बंद अवस्थेत असल्यानं येथील नागरिकांची गैरसोय झाली आहे. याकडे ग्रामपंचायतीनं जाणून बुजून दुर्लक्ष केल्यानं नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. नृसिंहवाडी हे तीर्थक्षेत्र म्हणून संपूर्ण राज्यात परिचित आहे. दररोज हजारो भाविक भक्त श्री दत्त दर्शनासाठी येत असतात. मात्र बरीच स्वच्छतागृह कायम अस्वच्छ आहेत, तर महिलांसाठी फारच कमी स्वच्छतागृह आहेत. बाहेरून येणाऱ्यांची तर अडचण आहेच, पण गावातील नागरिकांच्या सोयीसुविधांकडे ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष आहे. येथील ओतवाडी विभागात महिलांसाठी आणि पुरुषांसाठी अद्ययावत दोन ठिकाणी स्वच्छतागृह लाखो रुपयांचा निधी खर्च करून बांधण्यात आलाय. पण येथील पुरुष स्वच्छतागृह सदा बंद अवस्थेत आहे. दुरुस्तीच्या नावाखाली येथील स्वच्छतागृहास कुलूप लावण्यात आलंय. मात्र दुरुस्तीच काय नाही, गेल्या नऊ महिन्यापासून सदरचं स्वच्छतागृह कुलूपबंद अवस्थेत आहे. त्यामुळे येथील नागरिकांची गैरसोय झाली आहे. येथील नागरिकांना शौचालयासाठी, लघुशंकेसाठी कुठं जायचं हा प्रश्न निर्माण होतोय. दरम्यान येथे महिलांचं स्वच्छतागृह सुरू असलं तरी या स्वच्छतागृहाचा वापर पुरुष सर्रासपणे करतायत. त्यामुळे महिलांची अडचण निर्माण झाली आहे. यावेळी येथील सामाजिक कार्यकर्ते अविनाश शिंदे आणि प्रसाद निकम यांची भेट घेतली असता ते म्हणाले की येथील ग्रामपंचायतीला याबाबत वारंवार सूचना देऊन देखील स्वच्छतागृह बंद अवस्थेत ठेवलंय. येथील नागरिकांची मोठी गैरसोय होते. त्यामुळे ग्रामपंचायतीने येथील स्वच्छतागृह लवकरात लवकर सुरू करावं, अन्यथा येथील ग्रामस्थांना घेऊन ग्रामपंचायतीवर धडक मोर्चा काढू असा इशारा अविनाश शिंदे व प्रसाद निकम यांनी दिला आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.